स्वागत आहे तुमचं आपल्या केदारनाथ सिरीजच्या सहाव्या एपिसोडमध्ये. तर मागच्या एपिसोडमध्ये आपण केदारनाथ खाली उतरलो आणि चढलो, म्हणजे त्या त्यामध्ये आपण दाखवलं केदारनाथ मंदिर सुद्धा दाखवलं. आणि तुम्हाला जर ते दर्शन बिर्शन आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की एकदा सांगा आणि तो कुठला पार्ट तुम्हाला जर आवडतो हे कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगा. तर विषय असा होता की आम्ही आता सीतापूरमध्ये, सीतापूरमधून आपल्याला जायचं बरोबर बद्रीनाथ धामला. म्हणजे कसं आहे की उत्तराखंडमध्ये चार धाम आहे, त्यापैकी आपण दोन धाम करणार आहे. आणि मग आता एक सहाला बस असते सकाळची, कारण आम्हाला उठायला जरासं लेट झाला, त्यामुळे आता आम्ही इथनं निघणार आहे बऱ्यापैकी, म्हणजे एक तासभरात निघू आणि चार तासाचा आपला इथनं पूर्ण असा प्रवास बद्रीनाथचा असणार आहे. आणि बद्रीनाथचं मंदिर सुद्धा कसं दिसतंय हे सुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसणार आहे आणि तुम्हाला फील सुद्धा तो येणार आहे. त्यामुळे लाईक सबस्क्राईब करून ठेवा. डायरेक्ट मिळेल तुम्हाला आता बसमध्ये. चला, रूम तीन चेकआउट केली आम्ही आता. आता हे आहे बस स्टँड सीतापूरचं, इथं आपल्याला बस मिळतील. इथनं डायरेक्ट बद्रीनाथला बस आहे, दीडशे किलोमीटर आहे, बरोबर चार तासात आपल्याला बद्रीनाथला इथनं बस पोहोचवते. विषय असा आहे की लई जण विचारलात की बजेट किती झालं, म्हणजे इंस्टाग्रामला सगळ्यांचे मेसेज पण आलेत की किती बजेट आहे, कितीला तुम्ही प्लॅन केला, कसं राहिला, कुठं, म्हणजे काय काय हा सगळा विषय आहे की नाही, त्यासाठी एक डेडिकेटेड फुल फुल ब्लॉग येणार आहे. त्यामुळे तुम्ही आता कुणीच गडबड करू नका, कारण तीन तारखेला केदारनाथचा कपाट बंद होणार आहे. त्यामुळे आता तुमचा ट्रिप प्लॅन होत नाही आणि एवढं लवकर तुम्ही येऊ पण शकत नाही पहिली गोष्ट म्हणजे. त्यामुळे नेक्स्ट इयर त्यामुळे भावना नेक्स्ट इयर प्लॅन करा, तोपर्यंत तुम्हाला की नाही मी व्यवस्थित सगळं बजेट बजेट काढून तुम्हाला सगळं सांगतो. कारण आता घाई बी कुणीच करू नका, सगळ्यांना कळणार किती बजेट झाले. सगळ्यात कमी बजेटमध्ये आम्ही केदारनाथ प्लस बद्रीनाथची ट्रिप केली. विषय असा होता की विषय असा होता की आम्ही केदारनाथ प्लस अयोध्या करणार होतो, कारण म्हटलं आता एवढा लांब आलोय तर इथं दोन धाम तरी करून जाऊया. भावनो ट्रॅफिक जाम, ट्रॅफिक जाम, विषय ट्रॅफिक जाम. हेवी ड्रायव्हर इथे आपले, हे बघू शकता, यांनी आता आपल्याला इकडनं उतरून आणलंय मस्तपैकी. तर आपण आता गौरीकुंडमधून एक तीस चाळीस किलोमीटरचा घाट कव्हर करून आलो. तुम्ही आता व्हिडिओ व्हिडिओ बघितला असेलच त्याचं. आता मस्तपैकी ट्रॅफिक या साईड लागलंय, हे बघा विषय एंड ट्रॅफिक. आणि आम्हाला जागा कशी मिळाली बघा, नाथखुळा जागा आहे बघा, डायरेक्ट समोरचा व्ह्यू, हो खतरनाक व्ह्यू. चला view point, direct view video करण्यासाठी हे बघा इकडनं एक व्ह्यू येतोय, कारण हा व्ह्यू जरा धोकादायक आहे, इथनंच घ्यायचं. चला तर आता गाडी कुठेतरी मध्ये थांबली आहे जेवण्यासाठी. जेवण बिवण आमचं पूर्ण झालं. मस्त की व्हेज बिर्याणी दोन आणल्या. विषय होता की तीनशे पन्नासची थाळी होती, कारण त्याला लागणार होता जरासा खूपच वेळ, म्हणून दोन व्हेज बिर्याणी आणली. आणि जरा दोन तीन जरा प्रेशर येत नव्हतं, म्हणून जरासं तो विषय बी करून झाला. आता असं कुठेतरी हे मध्ये गाव आहे, इथं हे आपलं हॉटेल होतं, इथं आपण जेवलोय. विषय असा आहे की आता गाडी बद्रीनाथ आमची पोहोचणार आहे बरोबर रात्री नऊ दहा वाजता. त्यामुळं एकच स्टॉप हा सांगितला त्यांनी की आताचा एक स्टॉप आणि चहा पिण्याचा एक स्टॉप, असे दोन स्टॉप होतील तिथपर्यंत. त्यामुळं काय असेल तुम्ही आत्ताच करून घ्या. विषय होता की सकाळी आम्ही सहाला निघणार होतो, कारण झोप होती, झोप एवढी लागली की रात्री जो ट्रेक बी केला फुल एकदम एनर्जेटिक टेल ट्रेक केला, गोळ्या बिळ्या खायला, त्यामुळे झोप लागली. उठलो डायरेक्ट सात आठला, आवरस तोपर्यंत नऊ, निघस तोपर्यंत दहा, असा विषय. आता बघूया इथनं बद्रीनाथ दर्शन घेऊया, माना विलेजला बी जायचं आहे आपल्याला, बघूया चला. तर भावांनो त्यांच्या बहिणीनो, आता आपण आहे बरोबर एक साठ किलोमीटर पाठी आपण. विषय झाला की सात सात तासात सोडणार होते आम्हाला, खरं वाजले आता बरोबर किती तास झाले असतील आपल्याला तरी आठ नऊ तास, नऊ तास झाले असेल, म्हणजे दहाला निघलेलो, आता वाजले नऊ साडेनऊ. म्हणजे यावरून अंदाज लावा की कसं आमची जर्नी असेल. जर्नी म्हणजे चांगली झाली कसं आम्ही जरासं केबिनला असल्यामुळे की नाही उस्ताद जे पटणं जे ड्रायव्हर आहेत त्यांच्या पटणं जरा मजा मजा करत जरा शिव्या बिव्या देत चार चार लोकांना समोर नेणाऱ्या मज्जात आमची जर्नी झाली. आणि आमच्याकडे स्पीकर बी होता, त्याचा तुम्ही क्लिप पाठी बघितली असेलच. आता एक पाठी हॉटेल आहे तिथं आपण जरासं जेवणा बिवणार आहे. आणि आपल्याला भाऊ गाड पडले तर नागपूरचा दादा, हाय, नागपूरचे दादा आहेत आणि हे सुद्धा ट्रॅव्हल सारखं करत असतात. त्यांच्या पाटणं आपल्याला एक ट्रॅव्हल करायचं आहे. आपल्या साईडलाच बसलेलं आहेत, मस्तपैकी आम्ही एन्जॉय एन्जॉय केलेला आहे. आता जरा इथं जेवणाचा विषय किंवा चहाचा विषय करूया आणि जाऊया पुढे आणि तुम्हाला डायरेक्ट भेटूया बद्रीनाथच्या रूममध्ये. चला तर फायनली मी पोहोचलो बद्रीनाथमध्ये. खूप त्रास तर नाही झाला, कारण निवांत आम्ही आलो, कारण केबिनला बसल्यामुळं निवांत जरा ड्रायव्हर पाटणं बोलत बोलत आल्यामुळं जरा असं व्यवस्थित आलो. विषय असा आहे की बद्रीनाथ पोचलो आम्ही खरं, कारण केदारनाथपेक्षा जास्त थंडी इकडे आहे. आता वन तरी टेम्परेचर दाखवतोय, कारण वरती गेल्या गेल्या मायनसमध्ये होणार अशी शक्यता वाटायला लागली. केदारनाथपेक्षा घाण टेम्परेचर आहे इकडे. आणि रोड पण बऱ्यापैकी आहेत, म्हणजे चांगले रोड आहेत, असं काय नाही एकदमच घाण रोड आहेत. मध्ये मध्ये जरा तुम्हाला त्रास होईल, कारण हायवे टाईपचे रोड तुम्हाला इकडे मिळून जातील. विषय असा आहे की हॉटेल बिटेल चांगले आहेत, जास्त उंचीवर पण नाही, कारण थंडी खूप आहे या साईडला. पहिली गोष्ट म्हणजे आता आपण आम्ही एक आठ जण आहे ओळखीत झाल्यात, आम्ही चार होतो ना, आम्ही आणि एक चार पाच जण ओळखी झालेत. तर एकदमच रूम घ्यायची ठरवली किंवा डॉर्मेटरी घ्यायची ठरवली, बघू आता काय काय होतंय. चला तर बघा भाऊ, आमच्या बरोबर समोर दिसायला ते आहे म्हणजे आपलं बद्रीनाथचं हे मंदिर. इथून अशी जायला खालनं वाट आहे आणि ही आपली नदी आहे. विषय असा म्हणजे की आता इकडे असेल मला रूम मिळते का जरा अवघड वाटायला लागली. बघूया आता आता आहे आम्ही एवढी सगळी मेंबर इथं आहे रूमची वाट बघत. या साईडला रूम मिळणं जरा असं अवघड आहे, बघू आता कसं कसं होतंय. आणि हा जरासं माझ्या मोबाईलला प्रॉब्लेम यायला लागला आहे लाईटीचा, लाईट इश्यू. हे बघा असं कॅमेरा पुसला ना जरा जरा, हे बघा असं व्हायला लागले. बघू चला काय विषय नंतर. तर भावांनो फायनल आम्ही रूम घेतली. विषय होता कसा की आपण टोटल महाराष्ट्रातले आम्ही आठ जण होतो, त्यातले दोघं खाली हॉलला झोपल्यात आणि दोघं आणि सहा जणांनी आम्ही टोटल रूम घेतली आहे. दोनशे पन्नास दोनशे पन्नास अशी दोन हजाराची रूम आम्ही बार्गेनिंग करून घेतली आहे. म्हणजे पंचवीसशेची रूम होती, दोन हजारला घेतली. आणि सगळी जबाबदारी भावांनो मी घेतली, म्हणजे आधार कार्ड माझं दिलंय, त्यामुळे इथं कोणाचं काय भांडणं बिंडणं कोण झाले सगळं माझ्याकडे राहणार आहे पहिली गोष्ट म्हणजे. तर तुम्हाला की नाही रूम टूर घडवतो, म्हणजे मी आतापर्यंत जेवढे व्हिडिओ केले त्यात रूम टूर कुठल्या रूमची मी कराय नाही, कारण ह्या रूमची करतो की ही रूम मला भावांनो फायनली म्हणजे फायनली म्हणजे म्हटलं तर मला आवडले रूम पहिली गोष्ट म्हणजे दोन मिनटं दाखवतो फक्त, घ्या सिनेमॅटिक तुम्ही बघून घेऊ शकता. चला तर भाऊ आम्ही आता सेकंड फ्लोअरमध्ये. हे बघा असं पूर्ण हे हॉटेल आहे, टॉप कंडिशन आणि टॉप लेवलचं हॉटेल आहे. हे आहे आपलं चारधामपैकीचं एक गंगोत्री, एक आपण बघितलं हे केदारनाथ, या साईडला हे आपलं तुंगनाथ मंदिर म्हणजे सगळ्यात उंच असलेलं शिवमंदिर. याकडं आहे आपलं यमुनोत्री. आणि आणि आम्ही आता आहे म्हणजे चौथा म्हणजे लास्ट धामला म्हणजे बरोबर बद्रीनाथ धामला. आता दाखवतो रूम टूर. चला अशी काय आपली रूम आहे. एंटर केला की तुम्हाला इथं हे थ्री बेड आहेत, चार बी झोपू शकतात, ॲडजस्टेबल पाच बी होऊ शकते अशी रूम आहे टोटल. भावा साईड सुपुक, तिथं बेड बेड आहे म्हणजे तिथं कपाट आहे, तिथं इथे ठेवा, इथं टीव्ही मस्त बघून तुम्ही करू शकता. या साईडला कमोड बाथरूम आहे. इकडं परत इथं एक दोन आणि इथं एक तिघं झोपू शकतात. इथं कपडे वाळण्याचं काम चालू आहे, भावाचा विषय एंड करू शकता. हे बघा इथे गिझर आहे, जरा आम्हाला बी द्या. इथे गिझर आहे, पाणी येते. बस बस बस, हे जरा जरा जराच असते जरा. तर आम्ही रूम सोडली आता. आता आम्ही निघालो बरोबर दर्शनासाठी. विषय झाला की उठायला लेट, दरवेळीप्रमाणे लेट झाला उठायला, आळस होता आमच्या अंगात सगळ्यांच्या. साल उठणार तो उठलो <coughs> साडेसातला आणि लाईन लागल्या खूप मोठी. इथे एक तप्त कुंड आहे, म्हणजे गरम पाण्याचं कुंड, जिथं आंघोळ करायचा विषय आम्ही करणार आहे आता. म्हणजे रूमला नाही आंघोळ केली, इथंच आंघोळ करणार आहे. बघूया आता पुढं कसं होतं होतंय. म्हणजे जरासं व्ही आय पीचं दर्शन असेल तर ते घ्यायचं आमचं जरासं मनात चालू आहे. बघू कसं होतंय, रावासोबत चला. आई शपथ भावानो, वाफा कसला मारायला लागला बघा इथे. चिकटकट पडलो असतो आता. वाफा बघा, विषय एंड वाफा मारायला लागला तिथे. मायनस वन मध्ये एवढं गरम पाणी आपल्याला मिळायला लागलं ना थोडा. नो आई शपथ सांगतो, खरं सांगतो, म्हणजे चेष्टा करत नाही. पाणी एवढं गरम आहे की नाही ना थोडा पाणी. आणि पाण्यात या जादू आहे भावानो. जेव्हा मी कपडे बिपडे काढायला तो की तेव्हा मायनस वन मध्ये टेम्परेचर, एवढी थंडी वाजायला तुम्हाला काय सांगू मी. आणि जसं मी त्या पाण्यात उतरलो काय, आणि एवढं पाणी ते गरम आहे की नाही, म्हणजे मायनस डिग्री टेम्परेचर. इकडे या साईडला थंड पाणी आहे आणि ते बरोबर एवढं पाणी गरम आहे आणि वाफा मारायला की नाही काय सांगू. आणि त्या पाण्यात उतरल्यानंतर आणि जाऊन बाहेर होतो की नाही, अजिबात थंडी वाजत नाही. थंडी वाजेल तुला जरा बी नाही की नाही तुला रे? थंडी थंडीचा विषय आहे, सगळी थंडी गेली का? काय काय म्हणजे कसा असेल बघा की. हा बाजूला तर बर्फ आहे पाठी आमच्या, इकडे तुम्हाला थंड पाणी आहे. आणि बघा वाफा बघा, आणि नुसत्या वाफा बघा इकडे पूर्ण या साईडला वाफा बघा नुसते. विषय एंड आहे भावना, खरं सांगतो. म्हणजे आल्यानंतरला जो फील येतोय आणि आल्यानंतर जे जे चीज म्हणतात ते हेच आहे खरं. कारण इथं एवढा लांबचा प्रवास करून हे जर मिळत असेल तर भावानो कायच नाही, मग याच्यापेक्षा दुप्पट प्रवास करून आम्ही येऊ शकतोय. तर आता काय करतो, दर्शन घेतो. तीन नंबर गेटला दर्शन मिळणार असं वाटायला लागले. लाईन खूप मोठी आहे, बघूया चला काय होतंय. चला जय बद्रीनाथ.
तर भावांनो, त्यांच्या बहिणीनो, आम्ही आता लाईन उभारलोय. दर्शनाच्या दोन किलोमीटरची लाईन आहे मस्तपैकी. विषय असा होता की नाही, आम्ही चार किलोमीटरला गेलो असतो, कारण जे आपले मेंबर होते ना काल गाडीतनं आले नागपूरचे, त्यांनी इथं जागा अडवून ठेवली. त्यामुळे आम्हाला हे बघा ही सगळी अशी ही सगळी अशी जागा आम्हाला गावलेली आहे. आणि विषय कसा व्हायला माहिती आहे, जिथनं जी बी लोक मराठी लोक यायला ते आम्हाला विचारलं मध्ये जागा देता का, मध्ये जागा देता का. आता परत तिघा जणांना विचारलंय, म्हणजे त्या लोकांना काय वाटायला काय म्हणजे आमच्याकडे आमचे चेहरे बिरे बघून आम्ही साधं भोळा आहे कसं असं त्यांना बहुतेक वाटायला आलंय. होय की नाही, बरोबर आहे की नाही? आता दोघं तरी येऊन गेली, आम्हाला जागा द्या जागा द्या. मी म्हटलं पाठी विचारा, म्हटलं आम्ही द्यायला तयारच आहे जागा. तर बघूया आता दोन तीन किलोमीटरची लाईन आहे, एक तीन तास तरी लागतील अंदाजे, बघू चला. तर बऱ्यापैकी आम्ही आठला थांबलेलो लाईनीमध्ये. आता जरासं मंदिराच्या जवळ आहे बऱ्यापैकी, एक सात आठ जण आपण आता आहेत. बघू आता एक पाच मिनिटाचा रस्ता वाटा लागलाय. विषय असा की इथनं आपल्याला जायचा माना विलेजला, तिथं जरासं व्हिडिओ व्हिडिओ करायचे आहेत. आणि इथनं हरिद्वारचं जे किलोमीटर म्हणजे इथनं बरोबर तीनशे सात काय तीनशे तीस किलोमीटर इथनं हरिद्वार आहे, म्हणजे नऊ तास आपल्याला इथनं जायला लागतील. विषय असा आहे की तिथून हरिद्वार, हरिद्वारमधून दिल्ली, दिल्लीतनं कोल्हापूर हा प्रवास सगळा राहणार आहे आमचा. हा बारा तास तरी लागतील आपल्याला. बघू आता कसं कसं होतंय. चला पुढे मंदिर जवळ आहे, दर्शन घेऊ आणि डायरेक्ट निघू हॉटेलवर. करते तो विषय कसा आहे की अकराचं चेकआउट आहे, त्याच्या आधी बॅग घ्यायला पाहिजे, नाहीतर मग ते लावणार आपल्या धंद्याला. चला भैया, चप्पल देखो भैया कितना है, कोई अच्छा लग रहा तो उठा लो भैया. यहाँ पे से ये देखो पूरा लाइन में चप्पल लग रहा है यहाँ पे, अच्छा लग रहा तो उठा लो. ये देखो ये भी अच्छा है, आ, ये ये, ये भी अच्छा है, और आ, ये वाला सेम ही है भैया, ये वाला भी सेम है, कोई अच्छा लगा तो उठा दिया भैया जी.
हे काम बहुत केलं कॉलेज टाइम मध्ये. याच्या पहिले चालता का?
अरे चला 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 चला.
तर आमचं दर्शन झालेलं आहे बऱ्यापैकी, फक्त इथं जरा असं सुविधा व्यवस्थित पाहिजे होती, बरोबर आहे ना दर्शन बिर्शन घेण्याची. काय म्हणाल तुम्ही?
हे व्ही आय पी दर्शनामुळे थोडं जास्त त्रास होत आहे.
हे करून ठेवलेलं आहे.
हा
बिझनेस बिझनेस आहे एक व्ही आय पी दर्शन.
सगळा बिझनेस आहे. पंचवीस रुपयाला तुम्हाला एक सीट आणि तिकीट बोलतात, तिकीट इथं देवा दर्शन घ्यायला तुम्हाला पैसे सुद्धा.
अकराशे रुपये द्या तेव्हा व्ही आय पी दर्शन तुम्हाला मिळेल.
होय कसं वाट, होय दर्शन झालंय व्यवस्थित.
हा एक गोरख धंदा करून ठेवलेला आहे.
आता प्रसाद बिसाद आपल्याला आहे. आता निघू डायरेक्ट रूमवर, अकरा चेकआउट होतं. चला तर दर्शन दर्शन आमचं तर करून झाले, रूम बिम चेकआउट केले, आता बॅग घालून मस्तपैकी फ्रेश होऊन जरा असं नाश्ता बिष्टा केला मध्ये तिथं. आणि आता आपल्याला जायचं बरोबर इथून माना गावला, जे आपलं भारतातलं पहिलं गाव आहे आणि जिथून पांडव सर्वात स्वर्गात गेले आणि जी सरस्वती नदी आहे ना ती तिथून तिथून जी दिसते ती आपल्या डायरेक्ट कुठेतरी कुठेतरी गाव आहे, त्या गावात आपल्याला मिळते. ती तुम्हाला पुढच्या पार्टला बघायला मिळेल. हा पार्ट आणि हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आत्ताचा जो मागचा पार्ट आहे त्याचे सगळे जे लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनला मिळून जाईल. बाकी आपला विषय संपला विषय, चला.